Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्ही ॲग्रोच्या इकोज्ञानो तंत्रज्ञानामध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत अंजनेरी या गावात. तर अंजनेरी गावचे प्रगतशील शेतकरी श्री काडूशीद यांच्या प्लॉटवर आपण आहोत. श्री काडूशीद यांनी लागवडीनंतर आपली ही व्हेरायटी कोणती आहे?
योगी 35.
हां, योगी 35 या व्हेरायटीला जवळपास 10 ते 12व्या दिवशी त्यांना आपण आळवणी करायला सांगितली होती sv59 आणि svk-dripची. तर त्याची आळवणी केल्यानंतर त्यांना काय बदल जाणून आले, तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. काय तुम्हाला काय बदल जाणून आले?
म्हणजे भरपूर बदल जाणून आले की एवढा पाऊस असताना बा मुळी चॉकअप नाही झाली कधी, त्याला बा असा करपेवाणी नाही जाणवले, काळोखी एकदम व्यवस्थित राहिला, फुटवा पण भरपूर आला.
हम्म, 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 हम्म. काळोखी फुटवा वगैरे कसं काय वाटला तुम्हाला? बघू शकता शेतकरी बंधूंनो, आज जवळपास प्रत्येक फांदीला कशा प्रकारे फुटवा आहे आणि प्लॉटला काळोखी ही कशा पद्धतीने आहे.
हे सोडलेलं आहे.
तर अंजनेरी गाव म्हटलं तर 24 तास पावसाचं हे माहेरघर आहे. आज तुम्ही बघू शकता सरीमध्ये आज किती आपले पाय म्हणजे बघा अक्षरशः किती ऋतून आणि त्या पद्धतीने झाड चालू आहे. तर आपल्याला नेमकं म्हणजे कशा पद्धतीने मार्गदर्शन लाभलं यांचं?
चांगलं लाभलंय ना मार्गदर्शन, म्हणजे भरपूर आम्हाला अनुभव आला का खरंच 59 मध्ये आहे काहीतरी का का आपल्याला त्याच्यापासून बुवा फुटवा आला, काळोखी, मुळी कधी चॉकअप नाही दिसली सोडल्यापासून.
ओके. हां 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 हां. ओके ओके ओके. तर आपल्याला कोणाचं मार्गदर्शन लाभलं या प्लॉटबद्दल?
हा, संत कृपा कृषी केंद्र शुभ.
श्री संत कृपा कृषी सेवा केंद्र, श्री शुभम सोनवणे यांचं मार्गदर्शन आणि एकंदरीत आपण या प्लॉटवर काम केलेलं आहे. तरी इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू इच्छितात बुवा, काय केलं पाहिजे?
का माझं एवढंच म्हणणं आहे का प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं की याच्यापासून फायदा आहे. आपण वापरलं तर आपल्याला अनुभव येतो. आज आम्ही वापरला,
त्या ते औषध सोडल्यानंतर जवळपास 20-25 दिवस तुम्हाला काही दुसरं औषध सोडायची गरज पडली होती का?
आजपर्यंत कोणतं सोडलं नाही.
ओके, म्हणजे आतापर्यंत तुम्ही फक्त sv59 drip आणि फक्त खतच रेग्युलरमध्ये चालू आहे.
म्हणजे sv59 50 हां रेग्युलरमध्ये चालू आहे.
तर बघा शेतकरी बंधूंनो, अशा वातावरणात सततच्या पावसाच्या वातावरणात सुद्धा त्यांची मुळी लॉकिंग नाही आहे आणि कुठल्याही पद्धतीने स्ट्रेस हा झाडावर नाही आहे. मध्ये मध्ये पाऊस उघडला होता का एक दोन दिवस?
थोडा 2-1 दिवस उघडत दोन.
दोन एक दिवसाचा.
ओके, त्याच्यात काही तुम्हाला असं म्हणजे डम्पिंग वगैरेचं काही जाणवलं का?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच.
काहीच नाही जाणवलं. Okay okay okay. तर इतर शेतकरी बंधूंना आपण सांगू इच्छिता की त्यांनी हे प्रोडक्ट वापरून बघावं.
वापरावं असं.
Okay okay.
चांगलं प्रॉडक्ट आहे.
बरं, तरी ओके
मी उन्हाळ्यात काकडीला बी वापरलं होतं, त्याच्यामुळं चांगला रिझल्ट आला, फोटो वगैरे चांगले आणि त्या साईडला सोडलेलं नाही तर डोळ्याने पाहू शकता रिझल्ट कसे.
ओके ओके. बघू शकतात शेतकरी बंधूंनो, अर्ध्या प्लॉटला सोडलेला आहे आणि जवळपास 5 ते सऱ्या आपण औषध सोडलेलं नाही, तरी त्याच्यात आणि याच्यात बदल बघा. इकडे दाखवा.
हे बघा,
प्रत्येक झाडाला असं नाही का बा एकच झाडाला दाखवू
दाखवा इकडे पण दाखवा.
हा, सगळ्याच झाडांना.
राहिले असं नाही, प्रत्येक प्लॉट बा व्यवस्थित आहे. तिकडच्या 7-8 साऱ्यांना सोडलेलं नाही.
हम्म, हम्म.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.